पीक कर्ज म्हणजे काय, पीक कर्ज कसं मिळवायचं मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. शेती करत असताना शेतीसाठी लागणारे आवश्यक भांडवल किंवा शेतीसाठी लागणारे आवश्यक वस्तू यासाठी आपण जे कर्ज घेतो त्याला पीक कर्ज असं म्हणतात. पीक कर्जाची परिभाषा जे आपण साधारण कर्ज घेतो त्याचप्रमाणे आहे, फक्त जे आपण पीक कर्ज घेत असतो ते आपण शेतीसाठी वापरतो आणि जे स्वतःसाठी आपण कर्ज घेतो त्याला आपण वैयक्तिक कर्ज असं म्हणतो. आता हे पीक कर्ज कसं मिळवायचं, तर शेतकऱ्यांचं सर्वात आधी सहकारी बँक किंवा राष्ट्रीयकृत बँकेत अकाउंट असणं आवश्यक आहे. तसंच जुनं अकाउंट असलेले शेतकरी लगेच अर्ज करू शकतात. त्यासाठी शेतकऱ्याला आवश्यक कागदपत्र तलाठी मार्फत घ्यावी लागतात. जर तुम्हाला पीक कर्ज मिळवायचं असेल तर सातबारा उतारा किंवा आठ उतारा, सोसायटीचा कर्ज नसलेला दाखला, आपल्या परिसरातील बँकांचे कर्ज नसल्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, अधिकृत बँकेचं खातं या आवश्यक कागदपत्रांची पूर्तता तुम्हाला करावी लागते. सातबारा उतारा आणि आठ उतारा हा तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर जाऊन हॅलो कृषी ॲप डाउनलोड केल्यानंतर लगेचच घर बसल्या तुमच्या मोबाईलवर मिळू शकतो. त्यामुळे लगेचच गुगल प्ले स्टोअरवर जाऊन हॅलो कृषी ॲप डाउनलोड करा. पीक कर्ज घेताना कोणत्या अडचणी येतात कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.